आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
साहेब, महापालिकेचं काय आता?
बरं, आता महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका.
अहो, मी सांगितलं की युतीवर.
Mahayuti दोन.
कारण कारण सर साहेब कसं आहे, चार प्रभाग होण्याची शक्यता आहे.
Mahayuti च. होय.
मग त्यात कसं की आता तिथं प- तुमची नाराजी पण होऊ शकते जर स्वतंत्र लढलं तर.
हे बघा, एकत्रितपणाने लढावं लागेल महानगरपालिका, कारण चार वार्डांचा एक प्रभाग आहे. शक्तिशाली माणसं लागतील. एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही सीटा या धोक्यात येतील. तो धरून चारी त्यांना सर्वे करावा लागेल, चांगली माणसं काढावी लागतील, लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील. आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटारेटी करून चालणार नाही. आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही, महानगरपालिका कारण चार वार्डांचा एक प्रभाग आहे, शक्तिशाली माणसं लागतील. एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही सीटा या धोक्यात येतील. तो धरून चारी त्यांना सर्वे करावा लागेल, चांगली माणसं काढावी लागतील, लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील. आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटारेटी करून चालणार नाही. आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. मुख्यमंत्री महोदयांनी परवा सांगितलेलं आहे. आणि तिन्ही पक्षावर आम्ही म्हणजे एकमेकावर टीका करायची नाही आणि निवडणुकीनंतर एकत्र यायचं. महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा.
शहरात तुमची लढत स्वतःबरोबर मैत्रीपूर्ण असणार का कशी असणार?
नाही, ठीक आहे, सरळ सरळ डायरेक्ट फाईट.
कारण दहा वर्ष तुम्ही एकत्र होता, पंधरा वर्ष एकत्र होता.
त्या पंधरा आणि पाच वर्ष मी आणि विनय कोरे अशी वीस वर्ष आम्ही सत्तेत आहोत.
आणि अजून पण आहे.
आता डायरेक्ट फाईट, वैचारिक लढाई ना.
कारण तिथं मैत्री
या निवडणुकीत कसलंही कॉम्प्रोमाइज नाही. हातचं हातचं न लागता माझ्या स्वभावाप्रमाणे,
कानकोरा संसार.
भाबडे स्वभाव.
हा भाबड्या स्वभाव.
गोकुळमध्ये असंच.
आणि तो निवडणुका झाल्यानंतर आता मी माझ्या वार्डात मला अनेक वेळा व्यक्त केले तेव्हा त्या चांगल्या संस्था आहेत आपल्या राज्यातल्या, सगळ्यांनी एकत्र येऊन करूया आपण.
आधी प्रश्न झाला की नाही माहित नाही आहे, कारण मी उशीर आलो, उशिरा सांगितलं. तर ते नवीन मुश्रीफ साहेबांनी कारखाना चांगला चालवलेला आहे, बऱ्याच गोष्टीचा अनुभव आहे, युवा आहे, त्यांना अजूनही जिल्हा पातळीवरचं चांगलं पद नाही आहे. मोठ्या झाडाच्या सावलीत बारकं झाड वाटतं,
त्यांना अद्याप प्रतीक्षा करावी लागेल,
म्हणजे ते सर्वमान्य नाव नाही.
तर थोडंसं
ते अद्याप प्रतीक्षा करावी लागेल त्यांना. सर्वमान्याचा प्रश्नच नाही. रेसमध्ये घोडा सोडला तर रेसमध्ये येईल ना, रेसमध्ये घोडा सोडला आपण,
नाही, तुम्ही सोडायला पाहिजे असं विषय आहे. कार्यकर्त्यांची मागणी आहे असं आम्ही ऐकले, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
रेसमध्ये रेसमध्ये घोडा सोडले. आता सगळ्या कार्यकर्त्यांनी मला एक गिन्नी दोनाने जास्त कळते म्हणून नेता केला की नाही? हा, मग एकदा नेता केला आहे आणि गिन्नी दोनाने त्याच्यावर जास्त मला कळते तर माझं आहे काहीतरी.
बाकी राज्यावर काय चाललंय माझं?
आता राज्यात आज आहे तर तिकडं तीन दिवस राज्याचं ते आहेतच सगळी घेऊन ठावकी माझ्या कार्यालयासमोर.
काँग्रेसमध्ये काही नगरसेवक नाराज आहेत, पक्षांतर करणार म्हणतात. आपल्याला कोण आले काय काय त्यातले? कारण आता आपण विरोध आहे. शारदा देशमुख म्हणा किंवा आणखीन कोण, तिकडे नाराज आहेत ते.
सगळ्या गोष्टी आता बोलायच्या नसतात, वेळ त्या वेळेला बोलू.
<laughs>
विचारलं
जास्त दिवाळी नंतर होती. त्याने निवडणूक आयोगाला त्यांनी स्वातंत्र्य दिले, तुम्हाला काय याच्यात अडचण आलं तर या म्हणा माझ्याकडे आमच्याकडे, त्यांनी सांगितलं. तेव्हा आता सप्टेंबरला जर पावसाळा असेल तर आफ्टर दिवाळीच होईल ना.
घटक पक्ष
परंतु अरुण डोंगरेंच्याबरोबर जी आमची लढत काल चर्चा झाली ती सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये अतिशय हसत खेळत
आणि त्यांनी मान्य केलं.
आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे.
घटक पक्षाचा घटक असलेले राजेश क्षीरसागर आमदार यांनी पहिला महापौर शिवसेनेचाच असेल.
आता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तिन्ही पक्ष सांगणार माहिती नाही.
महायुतीचा आहे.
ज्या सदस्य येतील तोच क्लेम करेल ना. मग ते मंत्री आम्ही म्हणतोय ना होणार, पण ते आता ज्यावेळी आफ्टर इलेक्शन ज्या सदस्य त्या ठरणार, ते आज कशा बोलायचं आपण.
आपलं मागचं कसं होतं, एक एक वर्ष Congres असायचं, दुसऱ्या वर्ष राष्ट्रवादी असायचं, होतं होतं.
असं वीस वर्ष होतो. आमचे जवळ सात आठ दहा महापौर झाले, सात आठ दहा स्टँडिंग कमिटी चेअरमन झाले, उपमहापौर झाले.
हो
मग साहेब एकाला सुद्धा ना व्यवस्थित कामकाज म्हणजे ते कळेकळेपर्यंत त्यांचा कार्यकाळ संपतो असं असंही होतं बऱ्याचदा.
आम
म्हणजे सहा सहा महिने किंवा हे जे असं.
तुम्ही त्याही म्हणता ते बरोबर आहे, परंतु लोकांना आपल्याला पद मिळावं ही इच्छा असते. असं काय पाहिजे माहिती काय, आयुक्त या जे आहेत त्याने जर व्यवस्थित काम केलं ना व्यवस्थित, तर पदं आली काय गेली काय फारसा फरक पडत नाही.
हम्म. बरं. हम्म.
म्हणजे लोकप्रतिनिधी ठराव करावा लागतो वगैरे आहे, परंतु त्याने जर वेळेवर आता अडीच तीन वर्ष कोण आहे तर
हम्म. नाही. हो. हो.
नाही, आणि तेच म्हणतो की यापूर्वी कुठं बदल्या असेल आणि काय असेल याच्यात सदस्यांना आम्ही जोडत होतो, पैसे खात्यात पैसे घेऊन बदल्या करतात. आणि आता काय चालू ते थांबले
तो आता तुमचा प्रश्न
थांबले का ते? नाही थांबले, ते सांगाले
जोरात पाहिजे म्हणतात.
सोडते
नाही. माझं म्हणजे असं नाही, ज्या योग्य गोष्टी आणल्या पाहिजे ना.
नाही, पण नगरसेवक असताना महापालिकेत सामान्य माणसाला एक स्थान हे होतं, आता ते राहिलं नाही.
आणि
हा, कामं व्हायला ते पद असतात, पण नगरसेवक असल्याचे होत नाही ना.
कामं व्हायला.
होत नाही.
हम्म.
नाही तर महापालिकेत
अहो एक एक असे मी महानगरपालिकेत नगरसेवक बघितले की वार्डातल्या सगळ्यांना लाईट बिल घेऊन भरतात, त्या नगरपालिका घरभाडा भरतात.
हो. साहेब, आपले अजितराव तुमचे नगरसेवक भागात कोण वारलं ना तर त्यांचा मृत्यू दाखला आणून ती दिवसा दिवशी द्यायची, एवढं त्यांचं काम असं
हा, तर अशी काम करतात घरपोच.
लोढा साहेब आहेत की तुमचे
अटॅचमेंट त्यांची असायची.
हा
मंत्री मंगलप्रभात लोढा, त्यांच्या भागात काय तक्रार केली की त्यांचेच कामगार सगळे पाठवून गटारी साफ करून दे, ते सगळे हे कर.
हा काय
त्यांची ते बिल्डर असल्यामुळे ते तू तर आहे ते ट्रक एक त्या ट्रकात बसले तर काय.
लोढा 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 आहे, ते लोढा आहे, अहो ते लोढा आहे. उद्या समजा अडाणी आणि अंबानीचा कोण मुलगा आला आमदार किंवा खासदार, ती संपूर्ण
भेटलं की नाही?
वाटत
शहरच करून देते स्वच्छ.
होय.
हा.
ते आहे.
संजय राऊतांनी जे पुस्तक लिहिलं त्यामध्ये आपला उल्लेख असा एक पान आहे.
हा, गृहमंत्री.
होय होय.
तुम्हाला काय वाटलं, मनोमनी काय वाटलं? म्हणजे खरंच त्यांनी इतकं जे लिहिलं ते अगदी.